नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर हे बघा, ही ही एवढा आणि काल पण ह्याच्यापेक्षा जास्त ढिगारा आपण उडदाच्या शेंगा तोडल्यात, फक्त एवढ्या शेंगा झाल्यात बघा. कसं करावं शेतकऱ्याने सांगा. तर इतक्या थोड्याशा शेंगा झाल्यात. काल दिवस लागलाय तोडायला आणि आजचा दिवस अर्धा दिवस, असं दीड दिवस लागलाय ते तोडायला. चार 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 शेंगा. तर गाईला ठेवली पेंड. थांबा तुम्हाला दाखवते आता. पा पाऊस पडून गेलाय, मी शे तोडायले त्यावेळेस शेंगा. तर आता पाच वाजलेत आणि अडीचपासून मी शेंगा तोडायले होते बघा. हे बघा, खपरी पेंड खात नाहीत आमच्या गाई. गाईला ठेवली पेंड, त्या पण गाईला ठेवली आणि ह्या पण.
पांढरी गाय दाखव.
हो, तुम्हाला दाखवते ती पण खायलेली पेंड. तर दोघी पण खपरी पेंड खात नाहीत, दोघींना पण सरकीचीच पेंड लागते. तर दोघी पण सरकीचीच पेंड खात्यात आवडीनं. हे बघा, ही चं नाव आहे राधिका. आहेत राधिकाबाई. तर पाच वाजली तर
खायली का सांडली काय पेंट?
नाही सांडली सांडली नाही खायली, पण सीताला मोठ्या टोपले ठेवावं लागते बघ दादा पेंड.
सांडली का
वरी तोंड करताना पडती तिच्या तोंडातून खाली.
तेवढं पुढे पांढरी गाय धनाधन सांड.
नाही नाही, तिला मोठ्या टोपले ठेवलंच बरं केलं.
हा ते धनाधन आता रूम मध्ये घाला शेळ्या.
शेळ्या घातल्या का मधी?
तुला तेवढं कर व्हिडिओ.
हो हो. तर दाखवते तुम्हाला का आणखी पाऊस थोडा थोडा झिमझिम पडून कसं झालंय ती. तर आभाळ दाखवते तुम्हाला, असं आहे. आणखी बघा कसं झालंय शेडमध्ये. आणि कोंबड्या कोंडल्या तिकडं, कुत्र्याची भाकर टाकायची राहिली. उघड बरं दादूस. पिल्लू पाजलं, दूध काढलं का?
काढलं कुत्र्याला ठेवला तर फक्त रूम मध्ये घाल.
तर शेळ्याला टाकलाय कडबा. पाऊस आलाय म्हणून कडबा सुरू आहे टाकायला. त्यांचं ओलं टाकायचं बंद केले आणि पिल्लू पण पाजून घेतलं. आता मध्ये घालायच्या शेळ्या. आणि कोंबड्या मुद्दाम तिकडं अडकून ठेवल्या. तर तिथं घाण करत्यात मध्ये, व्यवस्थित काम करू देत नाहीत.
नाही इकडे एक पण तिकडे येऊ पण देऊ.
आणि ह्या आहेत अंबिका. अम्मू सांग, दाखव दाखव चेहरा तुझा.
आणि पाणी झालंय प्यायचं आताच, थोडंसंच तोंड लावलंय, पाणी पिणं गेली जास्त पाऊस पडल्यामुळं. आणि बघा कोंबड्या. तर आता धार काढायची, तर शेळ्यामध्ये घातल्या की मग धार काढायची. कुत्र्याला भाकर आणून टाकते दादा. दूध प्यायला काय कुत्र्यानं?
हम्म भाकर आणून टाकलं शेळ्यामध्ये घालू. मग पुन्हा कोंबड्यांकडे घ्यायच्या टायमाला जातो.
ही पिलू बाहेर जाईल बघ. तर असं आहे. मग पाऊस यायला म्हणून शेळ्यामध्ये घेतल्या होत्या. तर तुम्हाला दाखवते कशी परिस्थिती आहे बघा, अशी किचकिच होऊन बसली सगळी. आणि दादा भाकर कुठे आहे रे टोगोची? आता कुठे ठेवली रे?
नाही हो,
तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हे बघा मक्का कशी आली. तर हो.
ऐक नाही, रूम मध्ये पिल्लू आहे मी. अं, ते सगळं पाच जिपला हे फक्त त्याला.